दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या वतीने 4, 5 व 6 ऑक्टोबर 2024 रोजी महिला उद्योजक तथा बचत गट प्रदर्शनी आयोजित करण्यात आली आहे. येथील मलकापूर रोडवरील ARD city मॉलच्या मागे बुलढाणा रेसिडेन्सी समोरील मैदानात सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत या बचत गट प्रदर्शनीचा उद्घाटन समारंभ होणार आहे. या आयोजित कार्यक्रमाची माहिती 2 ऑक्टोबर रोजी बुलढाणा रेसिडेन्सी येथे पत्रकार परिषदेत दिशा महिला बचत गट फेडरेशन संस्थापक अध्यक्ष जयश्रीताई शेळके यांनी दिली.
दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून मागील 8 ते 10 वर्षांपासून सातत्याने बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या भव्य दिव्य अशा महिला बचत गट प्रदर्शनी, महिला उद्योजका मेळाव्याचं आयोजन केलं जातं. महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शनी ही मला असं वाटतं की महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची भव्य दिव्य अशी ही प्रदर्शनी असेल. म्हणजे भीमथडी जत्रेच्या नंतर वैयक्तिक पातळीवर किंवा खाजगी पातळीवर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केली जाणारी ही पहिली बचत गट प्रदर्शनी असेल. या बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांमध्ये आम्ही सातत्याने महिला बचत गटांसाठी काम करतोय, महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करतोय आणि बचत गटांच्या माध्यमातून, बचत गट ही एक आर्थिक चळवळ आहे आणि या आर्थिक चळवळीच्या माध्यमातून महिलांना कुठेतरी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहता येतं. महिलांच्या काही आर्थिक गरजा ज्या आहेत त्या या बचत गटाच्या माध्यमातून बऱ्याच वेळा भागवल्या जातात आणि म्हणूनच बचत गट ही चळवळ महिलांसाठी एक उत्थानाची चळवळ आहे, त्यांच्या सक्षमीकरणाची चळवळ आहे आणि ती कुठेतरी कायम राहिली पाहिजे आणि वाढली पाहिजे. या दोन्ही उद्दिष्टाने आम्ही या बचत गट फेडरेशनची स्थापना केली आणि मला अतिशय आनंद वाटतो की त्यामध्ये निश्चितच आम्ही महिलांच्या सक्षमीकरणामध्ये आणि महिलांच्या आयुष्यात बदल घडवण्यामध्ये खारीचा वाटा उचलू शकलो. ही जी काही महिला बचत गट प्रदर्शनी आहे, येणाऱ्या 4, 5 आणि 6 ऑक्टोबरला महिला बचत गटांची प्रदर्शनी होणार आहे. 4 तारखेला या बचत गट प्रदर्शनीचा भव्य उद्घाटन सोहळा हा होतोय. बुलढाणा या ठिकाणी बुलढाणा अर्बन रेसिडेन्सीच्या समोरच या बचत गट प्रदर्शनीचा हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा होणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला, कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या शरद पवार गटाच्या रोहिणीताई खडसे या कार्यक्रमाला राहणार आहेत उद्घाटक म्हणून. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सुरुवातीला आदरणीय प्रदेशाध्यक्ष महिला काँग्रेसच्या संध्याताई सव्वालाखे या येणार होत्या, परंतु दिनांक 4 तारखेला आदरणीय आमचे प्रभारी महाराष्ट्राचे चेनिथलाजी आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि ऑल इंडिया महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अलका लांबाजी या तिघांचाही पुण्याला दौरा हा 4 तारखेला आहे. आणि 5 तारखेला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की 5 तारखेला आदरणीय आमचे नेते खासदार राहुलजी गांधी, विरोधी पक्षनेते देशाचे, यांचा 5 तारखेला कोल्हापूरचा दौरा आहे. या दोन्ही दौऱ्यांमुळे आदरणीय संध्याताई सवालाखे ह्या स्वतः येऊ शकत नाहीत, परंतु त्यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस आणि आपल्या सगळ्यांना परिचित असलेल्या राज्याच्या काँग्रेसच्या प्रवक्ता हेमलताताई पाटील या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहेत. आणि कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून, प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेनेच्या उपनेत्या आदरणीय सुषमाताई अंधारे ह्या कार्यक्रमाला राहणार आहेत. आणि बाकी जिल्ह्यातील सगळ्याच सन्माननीय महिला ज्यांनी काहीतरी स्वतःच्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व गाजवलेलं आहे, त्या सगळ्याच महिलांची प्रामुख्याने उपस्थिती ही या कार्यक्रमाला राहणार आहे. आपल्या सगळ्यांना या संदर्भातल्या पत्रिकाही दिल्या जातील. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन मागील अनेक वर्षांपासून महिलांसाठी जे काम करते, त्या माध्यमातून या बचत गट प्रदर्शनीच्या माध्यमातून एक 3 दिवसांचं आपण जे काही बचत गट प्रदर्शनी ठेवतो, त्यामध्ये विविध प्रकारचे म्हणजे खाद्यपदार्थ असतील, वस्तू असतील, धान्य असतील किंवा